हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर पहा आपले हे पंछी. तर थोडंफार मी जर आपला भात उरलेला असेल किंवा भाकरी उरलेली असेल तर अशा पद्धतीने मी पंछीला रात्रीच टाकून ठेवते आणि सकाळ सकाळ इतके सारे पंछी ते खाण्यासाठी येतात. तर साहेबांची ड्युटीची गाडी आलेली आहे.
तर इथे आपण आता मुलांचे टिफिन भरलेले आहेत आणि वांग्याची सुकी भाजी आपण बनवलेली आहे. आणि इथे तर स्नॅक्स ब्रेकमध्ये आपण फ्रूट दिलेले आहेत छोट्या डब्यात. तर चला आपण आता टिफिन भरून घेतलेले आहेत. दरवाज. तर वैष्णवी आता तयार झालेली आहे. ओम अजून तयार नाही झालेला, चाललेली आहे. बाय बेटा. तर ओम आता के व्ही वनला चाललेला आहे, फर्स्ट स्टँडर्डला. आणि आज पहिला दिवस आहे ओमचा. काल आजारी पडला त्यामुळं सुकलेला आहे. तर ओमची पूर्ण तयारी झालेली आहे. तर चला आता ओमला नेऊन सोडायचं आहे. हां दे बाप्पा, मी आता स्कूलला चाललो. हां तर ओमला आता ओमचे बाबा सोडायला चाललेले आहेत आणि त्याचा मूड नव्हता, तब्येत ठीक नसल्यामुळं, पण
नुसतं मोबाईलच बघून.
परंतु आता ओम चाललेला आहे. घरी असल्यावर नुसता मोबाईल बघ पाहतो. जा बेटा, बाय. सगळे मुलं आता स्कूलला चाललेले आहेत. सकाळचे आता आठ वाजलेले आहेत.
बड़ा मुश्किल से मिला लेकिन मिल गया.
बहुत लोग वेटिंग लिस्ट है सर.
अभी आप चालू करो.
तर आता ओम स्कूटीने चाललेला आहे. ओम तू कशाने चालला आता? आ? तर आता ओमचं स्कूल दूर आहे, त्यामुळं मग प्रत्येक दिवशी आता ओमला स्कूटीने सोडायला जा जावं लागेल, कारण की इथं बस काय येत नाहीत, दूर आहे त्यामुळं. तर आता साहेब आता स्कूटीवर सोडायला चाललेले आहेत आणि ज्या दिवशी साहेब ड्युटीवर जातील त्या दिवशी मग ओमला मी सोडायला जात जाईल. तब्येत ठीक नसल्यामुळं एकदम सुकलेला होता तो. बाय बेटा. तर स्कूलचा पहिला दिवस आहे ओमचा.
गेला आता.
तर हे पहा, ओमचं स्कूल आहे आणि प्रेसाठी सारे मुलं जमा झालेले आहेत. आणि हे केव्हीचं स्कूल बँगलोरमध्ये आहे आणि बारावीपर्यंत इथं म्हणजे क्लास आहेत केव्हीचे. तर प्रेसाठी सर्वजण जमा झालेले आहेत आणि सकाळचं तुम्ही वातावरण पाहू शकतात, मस्त असं फ्रेश वातावरण आहे. आणि साहेबांनी हे शूट केलेलं आहे स्कूलमध्ये गेल्याच्या नंतर, कारण की अलाउड नाही, परंतु थोडंफार शूट करून मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर प्रेसाठी फर्स्ट स्टँडर्डचे सर्व मुलांना लाईन करून एकामागे एक सर्व मुलं टीचरच्या पाठीमागं चाललेले आहेत. पा म्हणजे गर्दी गोंधळ काही होऊ नये त्यासाठी मुलांना एकदम शिस्तबद्ध पद्धतीने मुलाला शिकवलं जातं. तर पहा आता प्रेसाठी सर्व मुलं चाललेले आहेत टीचरच्या पाठोपाठ. तर आज स्कूलचा पहिला दिवस आहे आणि ओमला स्कूल आवडतंय की नाही ते पण सांगता येणार नाही, कारण की त्याचं मन लागणार नाही. सर्व शिक्षकही नवीन असणार आहेत, मुलं पण नवीन असणार आहेत, कारण की एल के जीमध्ये त्याचे फ्रेंड वेगळे होते, टीचर वेगवेगळ्या होत्या, त्यामुळे इथं मन लागतंय की तेही सांगता येणार नाही. प्रेच्या टायमाला साहेब आतमध्ये गेले होते, त्यामुळंच मग प्रेला काय काय करतात हे सर्व आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यांची तयारी चालू आहे. तर समोर जो क्लास दिसत आहे बी डिव्हिजन, फर्स्ट स्टँडर्डमध्ये चार डिव्हिजन आहेत, त्यामध्ये ओम बी डिव्हिजनमध्ये आहे. आणि ग्राउंड फ्लोअरवरच छोट्याल्या मुलांसाठी क्लास भरले जातात आणि जे मोठ्याल्या मुलांसाठी साईडला बिल्डिंग आहे. तर सर्वांची प्रे एकत्र होते इथे. तर सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आता मुलं स्कूलला गेलेले आहेत. आणि मुलांचं बेडरूम पहा अस्तव्यस्त झालेलं आहे आणि हे बेडरूम आपल्याला आता पूर्ण आवरून घ्यायचं आहे. जिकडं तिकडं मुलांनी सामान फेकून दिलेलं आहे. तर बेडरूममधलं सामान आपल्याला व्यवस्थित जिथल्या तिथं लावून घ्यायचं आहे. ज्यांना जी वस्तू पाहिजे आहे ती घेतली आणि लगेच तिथल्या तिथंच फेकून दिलेले आहे. तर आपल्याला सगळं सामान आता व्यवस्थित लावायचं आहे. बेडरूम पूर्णपणे आपल्याला आवरून घ्यायचं आहे. आता सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर बाहेरचं वातावरण तुम्ही पाहू शकता.
चला आता आपण बेडरूम आवरून घेऊया. तर सकाळी उठल्याच्या नंतर मुलांना अगोदर उठून घ्यायचं आणि त्यानंतर मग मुलांसाठी टिफिन बनवायचा, मुलांना तयार करायचं, टायमावर त्यांना पाठवून द्यायचं. त्यामुळं मग जी घरातली जी आवराआवर असते, झाडलोट असते, ते मी मुलं गेल्याच्यानंतर करत असते. कारण की मुलांना जर टायमावर नाही पोहोच केलं तर क्लासमध्ये मुलांना बसून दिलं जात नाही. त्यामुळं म्हटलं आपले घरातले कामं आपण नंतर करू शकतो, परंतु स्कूलला हे टायमावर पाठवणं हे आपलं कर्तव्य आहे पहिले. त्यामुळं मुलांना अगोदर शाळेत सोडायला साहेब गेलेले आहेत आणि त्यानंतरच मग मी घरातलं आवरायला घेतलेलं आहे. आता हे मुलांचं बेडरूम आहे. मुलांच्या बेडरूममध्ये मला आवरायला अर्धा घंटा तरी जातो, कारण की मुलांनी पुस्तकं, परत आपले कपडे, नंतर जे आथरून पांघरून घेतलेलं असतं ते, म्हणजे काही मी आवरलेलं नसतं, त्यामुळं मला अर्धा घंटा जातो आवरायला. तर पहा मुलांचे पुस्तकं, पेन, पेन्सिल, एखादी वस्तू जर त्यांना नाही सापडली तर ते इतके गोंधळ करतात कितीकच. मग त्यामुळं मला जिथल्या तिथं वस्तू ठेवाव्या लागतात, लक्षात बी ठेवायला लागतं मुलाची कोणती वस्तू कुठं ठेवलेली आहे. ज्यावेळेस त्यांना एखादी वस्तू पाहिजे असेल त्यावेळेस त्यांना आठवण होते की आई कुठं ठेवलं, कारण की त्यांच्या लक्षात पण नसते आपण कुठली वस्तू काय ठेवलेली आहे कुठं. तर पहा belt, I card, ribbon, rubble, परत कंगवा, म्हणजे ज्या लागणाऱ्या ज्या डेली यूजच्या वस्तू आहेत त्या मला वरतीच ठेवाव्या लागतात. म्हणजे सकाळ सकाळ आपल्याला लवकर सापडतात. मुलीच्या वेण्या घालाव्या लागतात, त्यामुळं मग रिबन बी मी एका जागेवरच ठेवीत असते. रबल, छोट्या छोट्या ज्या वस्तू असतात त्या आपल्याला सापडत पण नाहीत. जर ग गडबड गोंधळ जर असेल सकाळ सकाळ तर मी रात्रीचेच मी शोधून ठेवीत असते सारे वस्तू. बॅगाही रात्रीच मुलांना भरायला सांगत असते, म्हणजे सकाळी बॅगा भरायचं टेन्शन राहत नाही. फक्त आंघोळ करणं, युनिफॉर्म घालणं आणि त्यानंतर मग टिफिन तर मीच भरून देत असते. त्यामुळं मग लवकर आपले कामं सकाळी होतात. तर मुलांचे प्रोजेक्ट असतात, त्यामुळं प्रोजेक्टमुळं इतके कागद म्हणजे कट करत राहतात, त्यामुळं मग टेबलवरतीही एकदम बारीक बारीक तुकडे कागदाचे असतात. त्यामुळं मी टेबल आवरून घेतल्याच्या नंतर लगेच झाडूने टेबल झाडून घेत असते. आणि टेबलवरचं जे कव्हर आहे ते सुद्धा त्यांनी कात्रीने कट केलेलं आहे नवीन असून. तर पूर्ण मी आता त्यांचे पुस्तकं, कपडे सगळे व्यवस्थित जिथल्या तिथं लावल्याच्या नंतर मुलांचं बेडरूम आता झाडून घेत आहे. मला हे आवरायला पंधरा ते वीस मिनटं लागलेले आहेत आणि आपला आता बेडरूम मी तुम्हाला आवरल्याच्या नंतर दाखवते. तर पहा मुलांचा हा कचरा, कागद कट केलेले, रबल, रबलाचे तुकडे केलेले, पेन, पेन्सिल, हाच कचरा यांच्या बेडरूममध्ये निघत असतो. तर चला आपण आता हा पूर्ण कचरा भरून घेऊया.
तर पहा, ओमच्या गाड्या लाईनीत अशा लावलेल्या आहेत आणि त्याला ही गाडी थार गाडी आहे, ती त्याच्या मामाच्या मुलाने दिलेली आहे आणि तो लाईनीत लावून गेलेला आहे स्कूलमध्ये.
तर मुलांचं बेडरूम आता आपण आवरून घेतलेलं आहे आणि तर इतका पसारा झाला होता बेडरूममध्ये, पूर्ण आपण आता आवरून घेतलेला आहे. तर चला आपण आता दुसरे रूम आपल्याला झाडलोट करून घ्यायचे आहे, ते करून घेऊया.
आलं माझं पिल्लू स्कूलवरून.
मग ते कशा बोलिलं?
हे ताईचं प्रोजेक्ट आहे, त्यांना फ्रायडेला सांगितले टीचरनी, म्हणून ताईनी बनवलेलं आहे.
हा, मग ते मग ते फाडाय मी.
तुला काय बोललं टीचर? आज काय शिकवलं टीचरनी? ओ
काही नाही.
काही नाही शिकवलं त्याला, स्कूल पटाना.
इकडे बघू. स्कूल पटा नाही अजून बोललाय का?
हम्म.
आणि मी स्कूलला कधी नाही जाणार.
अरे बाप, नाही
हम्म दर दिवस जायचं. हा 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 आता नाही बाबा, बळच ऍडमिशन झालंय.
ॲडमिशन देत नव्हते तुला आणि तुला स्कूल पटाना. आता कोणत्या स्कूलला जायचं तूच सांगा बरं आता. ओम, तुला कोणत्या स्कूलला जायचंय बघ.
मोंगा मोंगा बोंगा बोंगा आहे ना
<laughs> आल्याबरोबर लगेच गाड्या खेळायला लागलाय ओम.
काय हो, बोंगा बोंगा स्कूलला जायचं ना?
हम्म.
<laughs> एवढ्या चांगल्या स्कूलला नाव ठेवतोय ओम.
काय मग आमची स्कूल भारी होती लिंबा खालची.
दीदी तिथंच गेली, ताई तिथंच गेली त्या स्कूलला, ओम पण त्या स्कूलला गेला आणि ओमला आवडा नाही ते स्कूल. याला मराठी शाळेत घाला, जाऊ द्या.
होय,
हा
मग आमची लिंबा खालची शाळा चांगली होती.
हा ओम, तू थकला वय?
हम्म. हम्म.
काय म्हणलं टीचर?
मला काही नाही.
<laughs> उठून बस, उठून बस.
ते ते टीचर आहे का बाया गडी माणूस नाही का?
वयात जादा असतात.
होय ओम, टीचर काय बोलली तुला?
हम्म.
नाव विचारलं का?
हम्म.
हां, चुकलंय.
डबा नाही खाल्ला.
तीन वाजता स्कूलमध्ये होता, सकाळी आठ वाजता गेला आणि तीन वाजता आलाय ओम, आणि लगेच चुकून गेलाय. किती फ्रेंड झाले तुझे? फ्रेंड झाले का तुझे?
फ्रेंड बनले कोणी?
त्याचा मूडच नाही.
हम्म, ते जरा सुकलेलं असे, त्याला जीव घाल.
ओम केव्हीला गेला होता. केव्ही काय रे तुझ्या स्कूलचं नाव? ओम <laughs> चुकलाय,
काय झालं रे? दम लागला? दुखत आहे पोट?
चुकले.
नाही.
ते गळा देवान झाले ना.
हम्म, गळा दिसतो.
हं.